Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri. Generally मी अ, लहान मुलांबद्दल क्लिनिकली जे आजार असतात वगैरे त्याबद्दल व्हिडिओ पोस्ट करत असते, परंतु अ, आज मला अ, लहान मुलांच्या अ, एका थोड्याशा मानसिक अ, ते विषयी बोलायचं आहे, अ, जे मी स्वतःही अनुभवते. ते मला असं वाटलं की मी सगळ्यांसोबत शेअर केलं तर अ, तुम्हालाही म- मदत होऊ शकते किंवा तुम्ही मला हेल्प करू शकता. अ, तर जनरली आपण जेव्हा आपलं अ, लहान मूल असतं, टॉडलर म्हणा किंवा लहान बाळ असतं, आपल्याला अ, सगळ्यांना आपण ते अ, त्याला खेळायला घेऊन जात असतो. लहान मुलांबरोबर त्याचं बॉन्डिंग व्हावं, फ्रेंडशिप व्हावी, लहानपणापासूनच त्याला अ, मित्र मिळावेत यासाठी आपण शक्यतो लहान मुलांना अ, खेळायला घेऊन जात असतो. तर अ, आणि किंवा मग अजून एक असं की आपण आपल्या घरी ज्या वेळेला काही गेस्ट येतात, त्यांचीही लहान मुलं असतात आणि त्याच्यासोबत बॉन्डिंग होण्यासाठी आपण आपल्या अ, मुलाला sharing is caring, you have to share your toys with your friend असं बरंच काय काय शिकवत असतो. कारण अ, आपल्याला असं वाटतं की त्याचा एक मानसिक असा विकास व्हावा, त्याने आपली खेळणी आहे ती अ, दुसऱ्या मुलासोबत शेअर करावीत यासाठी. परंतु अ, आपण अ, अशा वेळेला आपल्या मुलाची मानसिकता अ, थोडीशी इग्नोर करतो अम, असं अ, मला असं वाटतं. ते का? आपण जनरली काय करतो, ज्या वेळेला अजून एक अ, लहान बाळ असतं किंवा दोन तीन लहान बाळं असतात, ती खेळत असतात. अ, काही खेळणी त्यांची असतात, काही खेळणी आपल्या बाळाची असतात अ, किंवा आपल्या बाळाची काही खेळणी असतात आणि त्या बाळाकडे काही खेळणी नसतात. तर आपल्याला असं वाटतं की आपण अ, जी खेळणी आहेत ती अ, त्या बाळाबरोबर द्यावीत आणि आपल्या बाळाला शेअरिंग is caring आणि अ, बरंच काही असं शिकवावं. तर it is absolutely right, मी त्याच्या काही अपोजिट नाहीये. बट हे शिकवताना अ, आपण आपल्या अ, बाळाला स्वतःला प्रायोरिटी देणं हेही शिकवणं तेवढंच गरजेचं आहे. कारण सध्या स्पर्धेचं युग आहे. जर असंच आपण आपल्या गोष्टी लोकाला देत राहू तर मग आपल्याकडे काय राहणार? It is little selfish but it is also true. तुम्हाला काय वाटतं याविषयी तुम्ही मला अ, सांगू शकता. परंतु अशा वेळेला अ, अ, म्हणजे मला असं वाटतं आपण काय करावं, तर अ, आपण आपल्या बाळाच्या हातातलं खेळणं, आपण खूपदा असं होतं की अ, त्या बाळाला खेळू दे, थोडा वेळ तो खेळून तुला रिटर्न ते देणार आहे, तर अ, रडू नकोस वगैरे आपण असं आपल्या बाळाला अ, वरचेवर काउन्सिलिंग करत असतो. का तर मग त्या बाळाची आई, आजी किंवा आसपासचे लोक आपल्याकडे बघत असतात, अरे ही कशी आहे की अ, बाळाला खेळणं देत नाहीये, म्हणजे काय झालं दिलं तर. तर द्यायचं नाही असं माझं म्हणणं नाहीये, द्यायचं, बट त्या बरोबरच आपण आपलं बाळ त्या खेळण्यामध्ये मग्न आहे, त्याला ते खेळणं आवडलंय, ते त्या ऍट प्रेझेंट त्या मोमेंटला त्या खेळण्यामध्ये इंटरेस्ट दाखवतंय, तर तुम्ही त्याच्या हातातून खेळणं काढून दुसऱ्या बाळाला खेळायला देणं it is absolutely wrong. ते अजिबातही आपण करायचं नाहीये. ज्या वेळेला तुमच्या बाळाचं खेळून होईल किंवा मग अ, तुमचं बाळ स्व इच्छेने अ, त्या बा दुसऱ्या बाळाला खेळणं द्यायला तयार आहे की ओके मम्मा, मी अ, खेळू दे बाळाला म्हणून, तर it's okay. But जर तुमचं बाळ रेजिस्ट करतंय, त्यालाही तेच खेळणं हवंय जे की त्याचंच आहे, तर अशा वेळेला त्याच्या हातातून खेळणं काढून तुम्ही दुसऱ्याला देऊ नका. त्याचा त्याच्या लहान मनावरती एक आघात होत असतो, त्याला एक काइंड ऑफ इग्नोरन्स फील होत असतो. इवन दो तुम्ही आता म्हणाल ते बाळ लहान आहे, त्याला काय कळतं, पण बाळांना सगळं काही कळत असतं आणि अशा छोट्या छोट्या भावनेमधून त्याला इग्नोरन्स फील होऊन होऊन त्याच्या मनावरती परिणाम होऊ शकतो. तर अशा वेळेला आपण बाळाला एक सजेशन आपण म्हणजे मी काढलेलं आहे की असं की आपण आपल्या बाळाला असं सांगू शकतो की तू थोडा वेळ हे फाईव्ह मिनिट्स तू खेळ आणि फाईव्ह मिनिट्स बाळाला खेळू दे किंवा दादाला खेळू दे, आणि दादा पण पाच मिनिटं ते खेळणार आणि तुझं खेळून झालं की दादाचं ते खेळणं तुला भेटणार, असं आपण टर्न टर्न करून खेळू शकतो. अशाने दोन्ही मुलांचा मनावरती काही परिणाम न होता योग्य समन्वय साधून योग्य ते होऊ शकतं, काही प्रॉब्लेम होणार नाहीत, भांडणं होणार नाहीत आणि आपण आपल्या बाळाला योग्य ते शिकवू शिकव शिकवतही आहे. तर यावरती तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की द्या, तुम्हाला काय वाटतं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.